माझ्या मागे उभा असलेला संघर्ष आता थांबायला तयार नाही. तो जास्त गडद, गोंधळपूर्ण आणि चांगल्या निर्णयाच्या प्रतीक्षेत आहे. मराठा आरक्षणासाठी लढत असलेल्या manoj jarange यांच्या आंदोलनाने सध्या राज्यभरात एक नवीन वाऱ्याचा संचार केला आहे आणि या वाऱ्याची दिशा कुठल्या मार्गाने वळणार आहे याचा अंदाज सध्या सरकारलाही लागत नाही. राज्यातल्या प्रत्येक कानाकोपऱ्यात या आंदोलनाची गूढता आणि त्याच्या मागे असलेल्या भावना अनोख्या गतीने पसरत आहेत आणि आता एक अंतिम टप्पा येऊन ठेपला आहे. तेवीस तारखेला मुख्यमंत्र्यांशी होणारी बैठक. या बैठकीनंतर काय होणार, कोणता निर्णय येईल यावर सर्व राज्य नजरा ठेवून आहे. नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्वाचे. manoj jarange यांचं नाव मागील दोन वर्षात राज्यातल्या जनतेच्या मनात ठसठशीतपणे कोरलं गेलं आहे. मराठा समाजाच्या आरक्षणासाठी त्यांनी पुकारलेलं आंदोलन हे फक्त एक राजकीय लढा न राहता एक सामाजिक उठाव ठरलं. या काळात अनेकदा त्यांनी उपोषणं केली, निदर्शनं केली आणि हजारोंच्या जनसमूहाला आपल्या मागे उभं केलं. मागचं उपोषण सोडताना राज्य सरकारने त्यांना आश्वासन दिलं होतं, आरक्षणासाठी योग्य निर्णय घेतला जाईल अशी ग्वाही दिली गेली. मात्र आता या आश्वासनाला दिलेल्या मुदतीचा शेवट जवळ आला आहे. या पार्श्वभूमीवर राज्याचे मंत्री uday samant यांनी स्वतः manoj jarange यांची भेट घेतली. ही भेट केवळ एक राजकीय संवाद नव्हती, तर दोन जुने मित्र एकमेकांना भेटल्यासारखी होती. मित्रत्वाच्या नात्याने मी त्यांच्या भेटीला आलो असं सांगताना सामंत यांचा आवाज सौम्य पण ठाम होता. त्यांचं हे विधान राजकारणाच्या गजबजाटीतही मानवी नात्यांना किती महत्त्व असतं हे अधोरेखित करतं. या भेटीत औपचारिकतेचा गंध नव्हता. एकीकडे राज्यभरातून मराठा आरक्षणासाठीचा दबाव वाढत असताना दुसरीकडे ही चर्चा सुसंवादाच्या माध्यमातून मार्ग काढण्याचा प्रयत्न होती. सामंत यांनी सांगितलं की येत्या तेवीस तारखेला मुंबईत मुख्यमंत्री eknath shinde यांच्यासोबत जरांगे यांच्या मागण्यावर थेट चर्चा केली जाणार आहे. ही गोष्ट या संघर्षासाठी एक महत्त्वाचा टप्पा ठरू शकते. manoj jarange यांनीही सामंत यांचं स्वागत केलं, एक साधा पण मोलाचा सत्कार केला. त्यांच्या या कृतीत कोणताही आडपडदा नव्हता, फक्त मनापासूनचा आदर होता. भेटीनंतर त्यांनी काही महत्त्वाच्या मुद्द्यावर चर्चा केली. आंदोलनाचे पुढील टप्पे, सरकारची भूमिका आणि समाजाच्या भावना या सर्व बाबी केंद्रस्थानी होत्या. या भेटीचा राजकीय अर्थ लावणं सहज शक्य असलं तरी यामागची खरी भावना होती एका लढ्याच्या साथीदाराला वेळेत पाठिंबा देणं. हे केवळ मंत्रिपदाचं औचित्य नव्हतं, तर एका मित्राच्या संघर्षात भावनिक आधार देण्याचा प्रयत्न होता. राजकीय वादळ आणि आंदोलनाचे गडगडाट यांच्यामध्ये या भेटीने एक वेगळा सूर दिला. संवादाचा, विश्वासाचा आणि बदलाच्या दिशेने टाकलेल्या छोट्या पण महत्त्वाच्या पावलांचा. आता तेवीस तारखेला काय निष्पन्न होतं याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलं आहे. या भेटीने केवळ चर्चेचा नव्हे तर पुढच्या वाटचालीचा मार्ग मोकळा केला आहे. जरांगे यांच्या आंदोलनामुळे सरकारवर जेवढा सामाजिक दबाव आहे तेवढाच भावनिक दबावही निर्माण झाला आहे. समाजाच्या तळागाळातला माणूस जरांगे यांच्या मागे उभा आहे आणि त्याला आता ठोस निर्णय हवाय.
त्यामुळे uday samant यांची ही भेट सामान्य शिष्टाचार नसून एक खदखदणाऱ्या प्रश्नाच्या मुळाशी जाण्याचा प्रयत्न आहे. हे लक्षात घेतलं पाहिजे की राज्यात सध्या निवडणुकीचे वारे वाहू लागले आहेत. अशा काळात कोणताही निर्णय राजकीय परिणाम घेऊन येतो. जरांगे यांच्या मागण्याचं समर्थन करणं म्हणजे एका मोठ्या मतदार वर्गाच्या भावना समजून घेणं. त्यामुळे सरकारलाही आता वेळेत निर्णय घ्यावा लागणार आहे, अन्यथा जनतेचा उद्रेक अटळ ठरू शकतो. uday samant यांची मध्यस्थी ही याच भावनेतून झालेली एक पाऊल वाटते. manoj jarange हे केवळ एक आंदोलनकर्ते नाही, ते आता एका चळवळीचे प्रतीक झाले आहेत. त्यांच्या बोलण्यात एक साधेपणा असतो, पण त्यामागे असतो एक ठाम निर्धार. या भेटीनंतर जर आरक्षणाच्या दिशेने ठोस निर्णय घेतला गेला तर ते फक्त मराठा समाजासाठीच नव्हे, तर लोकशाही प्रक्रियेच्या विश्वासासाठीही एक सकारात्मक उदाहरण ठरू शकतं. या सगळ्या घडामोडीमधून एक गोष्ट स्पष्ट होते, संघर्ष कितीही मोठा असला तरी संवादाचं दार नेहमी उघडं ठेवावं लागतं आणि या संवादातून जर खरंच मार्ग निघाला तर दोन मित्रांच्या भेटीचं ते सर्वोत्तम फलित ठरेल. या संदर्भातील घडामोडींसाठी पाहत राहा satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचे. आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.